तर हाय फ्रेंड्स, आता तर हाय फ्रेंड्स, सगळ्यांना कोणाला कोणाला माहिती आज काय नाही माहिती कोणाला? मी सांगते, आज आहे हॅपी Teachers Day. तुम्हाला सगळ्यांना हॅपी Teachers Day. तर आता एक बात आहे ज्याच्या बाबत रेडी होणार आहे, मी सांगते तुम्हाला. माझी जी टीचर आहे त्यांना आता सुट्टी असणार, मी ते 3:30 वर 4:30 तक आम्हाला शिकवणार आणि त्याच्यानंतर रिअल म्हणजे हे स्टार्ट होत आहे. मग आम्ही तर आता आम्ही टीचर बनणार आहे, लेकरांना शिकवणार. तर आता चला मी सांगते मी कोणते कोणते चीजे घालणार आहे. तर साडी घालून माझ्या म्हणजे माझा पूर्ण लुक झाला तर मी तुम्हाला दाखवणार. तर मला सांगा 2 + 2 किती असतं? 4. तर मला सांगा तुम्हाला माझा मेकओव्हर कसा आवडला आणि मी साडी कशी घातली? ही माझ्या मम्मीने घालून दिली आहे सगळी. आणि माझा मेकअप, लाईट मेकअप. बाय.
इथं मॅमने
होमवर्क होतं.
मॅमने तेव्हा काय म्हणलं होतं, जे सोडले त्याच्यावर काहीतरी.
होमवर्क अगं तवा तवा गलत होईल, तवा तवा मी पाठ केलं.
अरे 360 आंटी आंटी जे पेज सोडलेलं पण याच्यावर लिहायचं ना?
16 येतं ना? मग इथं लिवायचं 16. डबल लिवायचं.
आंटी
ये इकडं.
अंडी कशावर लिहू फिक्स सांग ना याच्यावर.
तुझे जाते.
नेक्स्ट
आता नाही तुझं.
होमवर्क नाही केलं. ओय, होमवर्क आत्ताच रे.
इकडं बघ रे, तू पण ध्यान दे, तुझं पण गलत व्हायलंय.
माझा बघून करायचा.
इकडं बघ.
मी केलं याला.
ये ना. 8 मधून 8 + 1.
ए आणि होय.
8. आता नाही लिवायचं ये.
9.
9. 9. 7 + 9.
तर हे बघा, आता आपला करायचं आहे हे पार्ट ऑफ प्लांट्स आहे.
7 + 9. 8, 9, 10, 11, 16. 16. 16 येतं? 16 हे बघा.
16 येत आहे.
9 10 11 12 13 14 15 16.
16 येत.
तुम्हाला कन्फ्यूज केलं पाहिजे. ओके.
माझा हां, तर आता हे आहे पार्ट ऑफ प्लांट. हे आहे एक plant आहे प्लांट.
Good morning. Morning ma'am, good morning sir.
आता मी तुम्हाला विचारणार की ह्याला काय म्हणताय, ह्याला काय म्हणताय. तुम्ही हे फर्स्ट मध्ये शिकलेला असणार ना, हो का नाही? हो ना. आता मी तुम्हाला विचारणार, अनन्या सांग, हे काय?
ओय, हे फर्स्ट मध्ये.
हे स्टिंग आहे. नाही माहिती.
आहे stem.
ते बस, तू इकडे ध्यान दे, त्यांच्याकडे नाही.
Which this
zero.
STEM, STEM,
part of plant?
तुला समजलं?
stem.
सगळं समजलं मला.
हे आहे स्टेम. आता स्टेम म्हणजे काय असतं?
तू तुला समजलं ना?
आता तुम्ही बघितलं असेल झाड, त्याच्यात असतात जे बारके बारके असतात, जसं की रोज असतात, त्याचे बारके बारके झाड असतात ना, त्याला म्हणतात स्टेम.
नाही, माझ्याच नाही. नाही, त्यांचं नाही, तुझ्यातच निघाला. 8 मधून 8 प्लस 1 7, 16, 16.
आता हे आहे, आता तुम्ही म्हणत असतो, आता तुम्ही
काय झालं? काय झालं?
आता नाही, आता तुम्ही म्हणत असतो मॅम, आता हे तर हे बी तर स्टेमच झालं.
8 प्लस 1. 8 प्लस 1 9. तू तुझं हो मागं, हो मागं.
नाही, हे स्टेम नाही. जे तुम्ही हे बघतात त्याला म्हणतात ब्रांच. काय म्हणतात? ब्रांच. मी तुम्हाला स्पेलिंग सांगू शकते.
रीड करायचं.
बॉक्स देतो.
नाही, मला
नाही,
इकडं ध्यान द्यायचं.
रीडच.
तिकडं बघितलं, तिकडे तिकडे ध्यान दिलं ना.
ब्रांच.
आंटी, हिंदी से लीड करायचंय.
ह्याला काय म्हणतात? ब्रांच. आणि ह्याला म्हणतात स्टेम.
यांना चालत का मला बिलकुलच ध्यान नाही द्यायचं.
हिंदी से लीड करायचंय आंटी, हिंदी से लीड करायचंय.
आता सेकंड आहे हे काय? हे कुणाला माहिती आहे?
7 7
अनन्या, आराध्या, इकडे. हे काय सांग मला.
स्टीम.
स्टीम नाही, लीफ येते. काय? Leaf.
L
LEAF, leaf.
म्हणजे तुम्ही तर मध्ये
हा, आता हे काय? हे कुणाला माहिती आहे?
2 2 2 2 2
हे काय?
फ्लावर.
2 फ्रूट.
2 Fruit.
7 प्लस नाही, Cut करायचे नाही, प्लस करायचे, म्हणजे की अजून त्याच्यामध्ये टाकायचे.
FRUIT, fruit.
Aunty, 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 लीड करायचंय.
Fruit. आता त्याच्यानंतर
आंटी, मला लिहायचंय.
ऐका अनन्या, अनन्या, मला सांग हे काय?
16.
ह्याला काय म्हणतो आपण?
समजलं?
फ्लावर.
कसं करायचं समजलं?
ह्याला म्हणतो आपण बड. हे जे असं कळ्या असतात ना, आपण मराठीत त्याला म्हणतो कळ्या, त्याला असते ते इंग्लिशमध्ये बड असतं.
I zero मध्ये झिरोच येते, झिरो झिरो. झिरो झिरो लिहायचा आणि पुन्हा ती तू बाजूच गलत केलं ना, चल कर.
BUD, bud. काय?
बेटा.
BUD,
UT.
Thank you, thank you, thank you.
bud. आता सेकंड आहे हे काय?
ए
कुणाला माहिती आहे हे काय?
माझं झालं.
आराध्या सांग.
ए,
हे काय?
लक्ष दे.
सगळ्यात टॉपला असतं फ्लावर.
फ्लावर.
ये काय?
फ्लावर.
फ्लावर. हे काय? Flower.
LOW.
FLOWER, flower.